नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षण लढाई ही आझाद मैदानावर मनोज दादा जरांगे पाटील त्यांच्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. नुकतीच त्यांची पत्रकार परिषद झाली. MAVAL 24 तासच्या वतीनं पत्रकार परिषदेचं प्रक्षेपण दाखवण्यात आलं. मावळमधनं जे काही सकल मराठा समाज यांच्या वतीनं आव्हान करण्यात आलं होतं, हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आहेत, मोरया प्रतिष्ठान आहेत, या ठिकाणी प्रशांत तावरे आहेत आणि सकल मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत नरेंद्र उर्फ बंटी शहाजी मोरे आहेत आणि मावळ तालुक्यातील असंख्य सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते जे दिवस रात्र मेहनत करतात, आपला हा मराठा बांधव आझाद मैदानावर उपाशी राहू नये यासाठी जो काही शिदा जमा करून इथपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जी घेतलेली आहे, आज मावळामधून बऱ्याचशा म्हणजे सुमारे 30 गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. त्यामध्ये 10 गाड्या जी आहेत हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांच्या वतीनं पुढाकारांनी या ठिकाणी आणलेले आहेत आणि अतुल वायकर यांनी थेट ज्या पाण्याच्या बाटल्या आहेत ते आझाद मैदानावर ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत त्या स्टेजवर पोहोचवलेले आहेत. तर आम्ही जे सकल मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या निकटवर्ती आहे, काय सांगाल नेमकं?
आज मी प्रथम मावळमधील सर्व ग्रामस्थांचं आणि सर्व मावळकरांचं मी आहे ना मनापासून आभार व्यक्त करतो. काल एका आपल्या बाईटवरती म्हणजे मराठा सेवकांनी इथल्या मावळमधील सक्रिय जे आव्हान केलं होतं की बाबा आम्हाला शिदोरी इथं कमी पडते, तर मावळमधून 30 नव्हे 35 ट्रक म्हणजे 35 छोटा हत्ती त्याच्यामध्ये बरं का 35च्या आतमध्ये, परत ते पिकअप आणि 4 आयशर मोठ्या ट्रक एवढं भरून शिदोरी इथपर्यंत आलेली आहे. आणि आज इथं भरपूर शिदोरी मिळाली, तर आपण त्याचा साठा इथं शिवडीला एक आपले बांधव आहेत त्यांच्या गोडाऊनमध्ये केलेला आहे आणि तो आपण 2 दिवस वाटणार आहे. आणि आपल्याला त्याच्यानंतरनं जे काही शिदोरी देणारे जे गावं असतील त्यांनी मंगळवार आणि बुधवारी ती शिदोरी द्या आणि म्हणजे ती आपल्याला इथं पुढं कंटिन्यू करता येईल.
संपर्क तर या ठिकाणी
आणि मी प्रथम हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर आणि मोरया प्रतिष्ठानचा मी विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी आज 10 गाड्या त्यांनी स्वतः इथं येऊन वाटप केलेलं आहे आणि आपल्या मावळ तालुक्यातील बऱ्याचशा गावांनी आणलं. विशेष सहकार्य हे आपल्याला अतुल भाऊंनी इथं केलेलं आहे. त्यांच्यासहित मी संपूर्ण मावळकरांनी ज्या ज्या आपल्याला इथं शिदोरी दिली मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
बरं, आधी केले मग सांगितले, तुम्ही ही मदत जमा केली आणि आपल्या मराठा बांधवापर्यंत पोहोचवली आणि स्वतः मनोज दादा जरांगे पाटील यांचीही भेट घेतली, काय सांगाल, कसा अनुभव आहे?
आता अनुभव आता दादांचा आज तिसरा दिवस. अनुभव असा की आता 3 दिवस झाले तरी अजून काही आपल्या मागण्या मान्य झालेल्या नाही. जेणेकरून फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर मागण्या करून मुंबई लवकरात लवकर मोकळी करून घ्यावी. जेवढे दिवस तुम्ही पुढे लावसाल तेवढी मुंबई महाराष्ट्रातून संपूर्ण मुंबई भरत जाईल. त्याचा दुष्परिणाम होईल की मुंबई टोटल चक्का जाम होईल.
आणि आता मदतीच्या बाबतीत काय आहे की लाखो करोडो मराठा मुंबईत येतोय, तर 29 तारखेला पाऊस होता आणि आजही आझाद मैदान हे चिखलमयच आहे, पाण्याचे डबके साठले.
आता आम्ही गेली 4 ते 5 दिवस झाले इथं आहे. काय इतकं हाल बेकार होते आमचे की आम्हाला खायला आणि पाणी प्यायला पण नव्हतं इथं कालपासून. हे कालपासून जसं आपल्या मराठ्यांना आपण आव्हान केलं तसं आलं. आत्ताची गोष्ट, आपल्या इथं बांधव बसलेत कम्फर्ट मार्केटच्या तिथं, आत्ता अजून पण आपण त्यांच्या तिथं मदत पोचवायची, आपल्याला जायचंय तिथं. संपूर्ण त्यांचं मटेरियल भिजलंय पावसाने, गाद्या खालच्या झोपायच्या, गाडीमध्ये झोपलेत बरं का ते छोट्या हत्तीमध्ये, ते सगळं मटेरियल भिजले, आपल्याला तिथं भेट द्यायची आहे. इतकं इथं इतकं हाल, या एरियाच्या 5 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये एक फास्ट फूडचं हॉटेल साधी टपरी पण चालू नाही ठेवलेली, हॉटेल 5 स्टार चालू ठेवलं जिथं हजार हजार रुपयाची एक भाजी, असं ते
बरं, आपण लालबागच्या राजाला आपला राजा म्हणून तिथं जात होतो, पण राजाच आज भिकारी निघाला.
अहो लालबागच्या राजाचे अध्यक्षच भाजपचे आहेत.
लालबागने जेवण बंद केलं.
मग आता आपल्या भाजपमध्ये जे मराठी आहेत ना त्यांनी समजून घ्या आपलं काय इथं हाल केलं, तिथं आपल्या मराठ्यांना जेवण बंद केलं.
बरं, इतर वेळी ह्या हिंदुत्ववादी संघटना पुढाकाराने पुढे येतात, आज त्या कुठं आहेत?
आता तोच तुमच्या माध्यमातूनच हा प्रश्न मला त्या विचारायचा हिंदुत्ववादी संघटनांना, आपण मराठा आहे, आपण हिंदू आहे, आपण धर्म रक्षाला आहे सगळ्यांनी मराठ्यांनी, आणि आज त्यांचंच हाल चालवले आहेत. हे कुठला नाही आहे. हे जे हिंदुत्ववादी हिंदू हिंदू करतात ना त्यांनी हे समजून घ्या आपलं कशी दडपशाही चालू आहे आणि जागे व्हा.
भाई, बरेचसे आपले बांधव मस्जिदमध्ये राहत आहेत, तिथं व्यवस्था केली तुम्ही सांगितले, काय सांगाल नेमकं?
आज जे सर्व मुस्लिम माणसांनी ज्या आपल्याला संघटनांना, मराठा संघटनांना पाठिंबा दिलेला आहे, मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी कळत न कळत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जसे आपल्या या महाराष्ट्रातून येणाऱ्या मराठी बांधवांना जो सपोर्ट केला आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि मनोजदादा जरांगे पाटलांना आपण भरघोस पाठिंबा देण्यासाठी जसे पाहिजे तसे या उपस्थित राहा, आपला हात उंच करून मराठा आरक्षणासाठी आपली सहमती दर्शवा, हीच मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी तुकाराम काकडे मावळमधून आलोय. एक मराठा आरक्षणाची जबाबदारी जी सामान्य सर्वसामान्य लोकांनी उचललेली आहे, जरांगे पाटलांच्या मागं सर्वसामान्य माणूस एक खंबीरपणे उभा आहे आणि ही जबाबदारी प्रत्येकाने उचलावी. इथं मराठी बांधव आहेत, त्या मराठी बांधवांनी, मुंबईच्याही मराठी बांधवांनी येणाऱ्या बांधवांना सर्वतोपरी मदत करावी. देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच सांगणं सांगतो, अण्णासाहेब पाटील आमदार असून मराठी आंदोलनासाठी त्यांनी स्वतःचा देहत्याग केला, परंतु त्यावेळेसही मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. परंतु ती वेळ जरांगे पाटलावर आणू नका, अन्यथा महाराष्ट्रभर एक असा प्रकोश निर्माण होईल जो कधीच कुणाला थांबवता येणार नाही.
काय सांगितलं तुम्ही, काय लाईटी परिस्थिती?
साहेब, आतापर्यंत आमच्या लाईट बंद होत्या. या ठिकाणी खायला तर 4 दिवस नव्हतंच, पण या मावळकरांनी आज टाकलं, खायला दिलंय, हे खरोखरच कौतुक आहे. बऱ्याच जणांनी आज खायला पण आणलंय, पण या ठिकाणी चिखल आहे, चिखलाची या सरकारने व्यवस्था केलेली नाही. लाईट बंद केल्या आणि झोपाचे इतके हाल होतात की ज्या ठिकाणी आम्ही लांब लांब 10-10 किलोमीटर थांबलो, 15-15 किलोमीटर थांबलो, त्या ठिकाणी अक्षरशः झोपायची पण सोय नाही, मच्छर चावतात, जिथं संडास बाथरूम नाहीत, जिथं संडास बाथरूम आहे तिथं पाणी नाही, जिथं आंघोळीची सोय आम्ही आज 5-5 दिवस झाले तर आंघोळ्या पण केलेल्या नाहीत. म्हणून या सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर जरांगे पाटलाच्या मान्य जर नाही केल्या तर हा महाराष्ट्रामधला संपूर्ण मराठा या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही.
अतुल दादा, काय सांगाल की इथली परिस्थिती बघितल्यानंतर उभंच राहावं लागतं, बसायला कुठं जागा दिसत नाही.
तर इथली परिस्थिती अशी झाली की संपूर्ण आम्ही 3 दिवस परिवार सर्व चिखलमय झालंय आणि इकडं तिकडं पाहतोय सगळ्या आपण बिसलरीच्या मोकळ्या बाटल्या, चिखल असेल, केळीची साल असेल, अशी दुर्गंधी पसरली आहे आझाद मैदानावरती. ती महापालिकेने स्वच्छता ही केली पाहिजे, नाहीतर या रोगराई पसरून आणखी आजार वाढतील.
महापालिकेने
आणि आम्हाला मावळवासी आणि महाराष्ट्र एवढंच सांगणं आहे की आता 2 दिवसांनी शिदोरी इथं पोहोचलेले आहे, जेणेकरून मावळ तालुक्यातले नागरिक असतील त्यांनी सरळ हाताने मच्छरदाणी असेल, चटई असेल आणि ब्लँकेट असेल, जेणेकरून जे महाराष्ट्रातून आलेले आपले बांधव असतील त्यांची राहण्याची सोय, आता जेवणाची सोय तर 2 दिवस पूर्ण संपूर्ण मुंबई खाईल एवढं जेवण इथं आलेलं आहे, ते वाया पण जाते. जेणेकरून की आता जो कोरडा शिदा असेल, तांदूळ म्हणा, कडधान्य, जे इथं मुक्कामी लोक आहेत आलेले बाहेरनं, त्यांच्यासाठी तो सुपूर्द केला तर बरं होईल. त्याच्यात दुसरं फरसाण असेल, चिवडा असेल, शेंगदाणा चटणी असेल ते देऊ शकता. आणि जेणेकरून अंगावरती अन्न वस्त्र निवारा यासाठी आपण छोटे छोटे टेंट, मच्छरदाणी, ओडोमॉस मच्छरची क्रीम असेल, ब्लँकेट असेल, याचं वाटप केलं तर खूप चांगलं होईल. त्यात कोलगेट पण करू शकता, पण कोलगेट असेल, शॅम्पू असेल, साबण असेल, याचंही वाटप करू शकता.
एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा आणि ह्या मराठ्यांची लढाई आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा तिसरा दिवस आमरण उपोषणाचा आहे. सरकार केवळ मिटिंगावर मिटिंग घेते, वेळ काढूपणा करते आणि आज मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत थोडी खालावलेली आहे. सरकारने वेळीच जर 13 महिन्या अगोदर मनोजदादांनी सांगितलं होतं की कुणबी नोंदी ज्या आहेत या नोंदीचं काय झालं, तर आणखी वेळ मागतात, वेळ मागणार तरी किती? दादांनी सांगितलेलं आहे जीव गेला तरी चालन, पण मी उपोषण मागं घेणार नाही. आणि मराठा समाजाचे तरुण आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. तर उद्योजक विकास सातकर आहेत, काय सांगाल नेमकं?
साहेब नमस्ते. मी इथं आज पहिल्या दिवशी आलो होतो, त्याच्यानंतर परत आम्ही जे खाण्यासाठी आहे ना ते घेऊन आलो आणि त्याच्यानंतर परिस्थिती अजून पण सुधारलेली नाहीये, कारण की आम्ही ज्या CST स्टेशनपासून जे आलो तिथनं पूर्ण अंधार होता. म्हणजे ही मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, आपण म्हणतो महाराष्ट्राची ही मुंबई राजस्थानी हे पैशाचं मेन संकुल आहे, आर्थिक राजधानी आहे. पण इथं काय परिस्थिती आत्ता आपण लाईव्ह करतोय, तिथं पण समोरच्या बॅटऱ्या बघा तुम्ही लावून बघून बॅटऱ्या दाखवून आपण लाईव्ह करतोय, म्हणजे आमचे चेहरे दिसाव. म्हणजे ही नक्की आर्थिक राजधानी आहे का कुटीर कारस्थान आहे? हे फक्त फडणवीस साहेबांचं कुटीर कारस्थान आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचं जे हाल हाल करून त्यांना मुंबईच्या बाहेर टाकायचं. पण एवढं एक लक्षात ठेवा की मराठी जे आहे ते एकदम चिखलासारखे कडक चिखलात रुतून बसतील, बरं मुंबई सोडणार नाही. हे कायम काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे.
3 लोकांचा बळी गेलाय.
हा,
आतापर्यंत 3 लोकांचा बळी गेलाय.
आतापर्यंत 3 मराठा आंदोलकांचा बळी गेलेला आहे. आणखी किती बळीची प्रतीक्षा हे महाराष्ट्र सरकार करते. लवकरात लवकर मराठ्यांना जे कायदेशीर आरक्षण देता येते ते लवकर दिलं तर मुंबई सुरळीत चालन, नाहीतर मुंबई ठप्प झालेली. जिकडं पाहो तिकडं हे भगवं वादळ आहे आणि हे भगवं वादळ हे समुद्राला भेटायला आले. त्यामुळं लवकरात लवकर सरकारने ह्यांना आरक्षणाची जी योग्य मागणी आहे ती मंजूर करावी आणि जरांगे पाटलांना गावाकडे जाण्यासाठी सहकार्य करावं असं प्रत्येक मराठा आंदोलकाकडनं विनंती होत आहे.
एक मराठा, एक मराठा,
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी राजे की जय.